हा awesome. सांग माझे नाव प्रमेश मयेकर आय काल जे हिस घडलो त्या हा पहिले सचिन अभिनंदन करता की त्यांनी बारा वरांभत जे दोघ हे असले त्यांरल्यात आणि दुसरे म्हणित जे दुसरं धरलेला हा तो पोलीस पोलीस कॉन्स्टेबल मला सीएमकडे मागणी आहे त्या पुलीस कॉन्स्टेबलाक डायरेक्ट सस्पेंड करा ज्या भुरग्याक येऊन डायरेक्ट घरांसून उकलप आणि आणि मागणी करप आणि हे पिसीन करुलीस डिपार्टमेंटाचे हसो कसो आणि हा सी चीफनिटर चीफ मिनिस्टर सांगू सोदता ते सस्पेंड आयज येदी व्हडली हे झाली पेडण्यान पेडण्या अख्या गोयक काल हा मिडिया धन्यवाद करता की मिडिया सगळे हे करून बारा बारा भतून पीएन ते तेका हे केलं आणि जो पी सी आता धरला तो ड्रग्सान सुद्धा इन्वॉल्ड आह अशा पहिले केसी त्याचे जल आणि दुसरे म्हणजे त्याच्याच वॉर्डाचे काही णव महिन्या पहिली हे भंगार चल तेतून सुद्धा तो इन्वॉल्ड असं शकता लागून हांव पीएक सांगता की त्याची सिस्टमॅटीक चौकशी करात आणि सीएमक सांगता सिस्टमॅटीक चौकशी करा आणि त्याची सिस्ट ते एक तर इमिजिएटली सस्पेंड करपाक जा आणि हेच ते असं पी पी आयक सांगला सगळे जे कोण आणि इन्वॉल्ड आहात भुतू आणि इन्वॉल्ड असले भुतू किती हे सगळे पैसे धा लाखाचं हे केलेले आहे एक लाख आता धल्ला दिला म्हणून सांगतात आणि कोणतरी सगळे आहात लागून डी एस पीन डी सगळ्यांनी हातून हे लक्ष घालून लोकांना ज्ञान दिवसा धन्यवाद